नमस्कार, आमच्या यूट्यूब चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. आजचा दिनविशेष दिनांक 19 ऑक्टोबरच्या महत्त्वाच्या घटना. 19 ऑक्टोबर 1216 इंग्लंडचा राजा जॉन मरण पावला आणि त्याचा 9 वर्षाचा मुलगा हेनरी सिंहासनावर बसला. 19 ऑक्टोबर 1791 स्वीडन आणि रशिया यांच्यात ड्रॉटनिंगहोमचा करार. 19 ऑक्टोबर 1812 नेपोलियन बोनापार्टने मेक्सिकोमधून माघार घेतली. 19 ऑक्टोबर 1914 पहिले महायुद्ध, एप्रेसची पहिली लढाई सुरू झाली. 19 October 1933 Germany league of नेशनमधून बाहेर पडले. 19 ऑक्टोबर 1935 लीग ऑफ नेशनने इथिओपियावर आक्रमण केल्याबद्दल इटलीवर आर्थिक निर्बंध लादले. 19 ऑक्टोबर 1944 दुसरे महायुद्ध, युनायटेड स्टेट्सचे सैन्य फिलिपिन्समध्ये उतरले. 19 ऑक्टोबर 1956 सोव्हिएत युनियन आणि जपानने संयुक्त घोषणापत्रावर स्वाक्षरी केली. ऑगस्ट 1945 पासून अस्तित्वात असलेल्या दोन देशांमधील युद्धाची स्थिती अधिकृतपणे समाप्त झाली. 19 ऑक्टोबर 1970 भारतीय बनावटीचे पहिले मिग लढाऊ विमान हवाई दलाला देण्यात आले. 19 ऑक्टोबर 1974 नियू ही न्यूझीलंडची स्वयंशासित वसाहत बनली. 19 ऑक्टोबर 1987 युनायटेड स्टेट्स नेव्हीने ऑपरेशन निंबल आर्चर केले. पर्शियन गल्फमधील दोन इराणी तेल प्लॅटफॉर्मवर हल्ला. 19 ऑक्टोबर 1993 पुण्याजवळील महारेडिओ टेलिस्कोप GMRT प्रकल्पाचे संस्थापक आणि शास्त्रज्ञ प्राध्यापक गोविंद स्वरूप यांना सर CV Raman पदक जाहीर. 19 ऑक्टोबर 1994 रुद्रवीणावादक उस्ताद असद अली खान यांना मध्य प्रदेश सरकारने तानसेन पुरस्काराने सन्मानित केले. 19 ऑक्टोबर 2000 पार्श्वगायिका आशा भोसले यांना राज्य सरकारच्या गीत सम्राज्ञी लता मंगेशकर पुरस्काराने सन्मानित करण्यात आले. 19 ऑक्टोबर 2005 सद्दाम हुसेनवर बगदादमध्ये मानवतेविरुद्धच्या गुन्ह्यासाठी खटला सुरू.
19 ऑक्टोबरचे महत्त्वाचे जन्म. 19 ऑक्टोबर 1902 दिवाकर कृष्ण केळकर कथालेखक यांचा जन्म, तर त्यांचा मृत्यू 31 मे 1973 हैदराबाद, आंध्र प्रदेश येथे झाला. 19 ऑक्टोबर 1910 सुब्रमण्यम चंद्रशेखर ताऱ्यांचे आयुर्मान व त्याचा शेवट यावरील संशोधनासाठी 1983मध्ये नोबेल पारितोषिक मिळवलेले भारतीय अमेरिकन खगोल वैज्ञानिक यांचा जन्म, तर त्यांचा मृत्यू 21 ऑगस्ट 1995. 19 ऑक्टोबर 1920 पांडुरंगशास्त्री आठवले कृतिशील विचारवंत व तत्त्वज्ञ यांचा जन्म, तर त्यांचा मृत्यू 25 ऑक्टोबर 2003. 19 ऑक्टोबर 1922 शांता शेळके मराठी कवी आणि लेखक यांचा जन्म. 19 ऑक्टोबर 1925 डॉक्टर वामन दत्तात्रय वर्तक वनस्पतिशास्त्रज्ञ व देवराई अभ्यासक यांचा जन्म, तर त्यांचा मृत्यू 17 एप्रिल 2001. 19 ऑक्टोबर 1936 शांताराम नांदगावकर गीतकार यांचा जन्म, तर त्यांचा मृत्यू 11 जुलै 2009. 19 ऑक्टोबर 1954 प्रिया तेंडुलकर रंगभूमी, चित्रपट व दूरचित्रवाणीवरील अभिनेत्री, लेखिका, सामाजिक कार्यकर्त्या यांचा जन्म, तर त्यांचा मृत्यू 19 सप्टेंबर 2002. 19 ऑक्टोबर 1961 सनी देओल अभिनेते यांचा जन्म. 19 ऑक्टोबरचे महत्त्वाचे मृत्यू. 19 ऑक्टोबर 1216 जॉन इटलीचा राजा यांचे निधन, तर त्यांचा जन्म 24 डिसेंबर 1166. 19 ऑक्टोबर 1934 विश्वनाथ कार ओडिया लेखक, संपादक व समाजसुधारक यांचे निधन, तर त्यांचा जन्म 24 डिसेंबर 1864. 19 ऑक्टोबर 1937 अर्नेस्ट रुदरफोर्ड नोबेल पारितोषिक विजेते ब्रिटिश भौतिकशास्त्रज्ञ यांचे निधन, तर त्यांचा जन्म 30 ऑगस्ट 1871. 19 ऑक्टोबर 1986 समोरा मोझांबिक देशाचे पहिले राष्ट्रपती यांचे निधन, तर त्यांचा जन्म 29 सप्टेंबर 1933. 19 ऑक्टोबर 1950 विष्णू गंगाधर केतकर पुणे विद्यार्थीगृहाचे एक संस्थापक यांचे निधन, तर त्यांचा जन्म 9 एप्रिल 1887. 19 ऑक्टोबर 1995 सलमा बेग उर्फ कुमारी नाज बालकलाकार व अभिनेत्री यांचा निधन.
19 ऑक्टोबर 2003 अलिजा इझेटबेगोविच, बोस्निया व हर्झेगोविना देशाचे पहिले अध्यक्ष यांचा निधन. तर त्यांचा जन्म 8 ऑगस्ट 1925. 19 ऑक्टोबर 2011 ककंदन, भारतीय लेखक यांचे निधन. तर त्यांचा जन्म 23 एप्रिल 1935. धन्यवाद. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. जर तुम्ही यूट्यूबला प्रथमच व्हिडिओ पाहत असाल तर व्हिडिओला सबस्क्राईब करायला व बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका, जेणेकरून असेच नवनवीन व्हिडिओ तुम्हाला दररोज पाहता येतील. धन्यवाद.